तर अशा पद्धतीनं मित्रांनो एकदम जंगलामध्ये आपण चाललेलो आहोत आणि डॉक्टर आनंद गोरे सरांचा बनसारोळा या ठिकाणचा हा फार्म आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं केळीचं नियोजन केलेलं आहे. आता आपण त्यांची एक मुलाखत घेणार आहोत, तर ते तुम्हाला नक्कीच सांगतील की त्यांनी काय काय गोष्टी आतापर्यंत वापरलेल्या आहेत, किती खर्च आलेला आहे. तर हे जे तुम्हाला हा कापड जे दिसतंय हे चिलिंगसाठी लावलेलं आहे.
आता काय आता इथून चालू झाले आपली.
चिलिंग म्हणजे त्याच्यावर काळ्या रेषा वगैरे येऊ नयेत अशा गोष्टीमुळे हे लावलेलं आहे कापड.
मच्छर डाग पडत नाही.
मच्छर वगैरे बसू नये, म्हणजे मच्छर बसला तर डाग पडला तर केळीची क्वालिटी जी आहे ती कमी धरल्या जाते, म्हणून डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी हे कापड वरून लावलेलं आहे.
चालू झालं.
तर तुमच्याही जर केळीचं नियोजन करायचं प्लॅनिंग चालू असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हे चिलिंगसाठी कापड लावू शकता. वारं सुटल्याच्या नंतर ही के दोर बांधलेला आहे वर, तर हे झाड वगैरे पडू नाहीत त्याच्यामुळं बांधलेलं आहे.
घराला घेऊ का काय?